नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आपण ज्या बातमीची आतुरतेने वाट पाहत होतो ती बातमी आपल्यासाठी स्पष्ट करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण बातमीच्या स्पष्टीकरणाकडे वळूया. राज्य शासकीय कर्मचारी अखेर राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू, शासन निर्णय निर्गमित दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. त्या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे, अखेर राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू, शासन निर्णय निर्गमित दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सर्व कर्मचारी व सर्व कर्मचाऱ्यांसाठी ज्या बातमीची व शासन निर्णयाची चातक पक्षाच्या प्रमाणे आतुरतेने वाट पाहत होती तो शासन निर्णय अखेर आज निर्गमित झाला आहे. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अखेर महागाई भत्ता निर्णय करण्याचा शासन निर्णय निर्गमित झाला आहे. संबंधित शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहूया. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू करणे राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की राज्य कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुदेय असणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात अखेर सुधारणा करण्याचा प्रस्ताव प्रश्नावर निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार असा आदेश देण्यात येत आहे की एक सात दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणीतील मूळ वेतनावर अनुज्ञेय असणारा महागाई भत्ता दर हा पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के इतका करण्यात आला व सदर महागाई भत्त्याची वाढ ही दिनांक एक सात दोन हजार चोवीस ते एकतीस एक दोन हजार पंचवीस या कालावधीतील महागाई भत्ता थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजारच्या वेतन सोबत रोखीने देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच डी ए रक्कम प्रदान करताना विद्यमान तरतुदी आणि कार्यपद्धती त्याचप्रमाणे लागू राहतील असेही नमूद करण्यात आले. त्याचबरोबर यावर येणारा खर्च हा शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन भत्ते लेखा शीर्षकाखाली खर्च खर्च टाकण्याचे निर्देश देण्यात आला आहे. संबंधित शासन निर्णयाची लिंक डाउनलोड आपण केली आहे, ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे व्हिडिओच्या. तसेच अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या संदर्भात प्रमुख लेखा शीर्षकाखाली ज्या उपलेखा शीर्षकाखाली त्यांना सहाय्यक अनुदानाबाबत खर्च खर्ची टाकण्यासाठी निर्देश देण्यात आला आहे, याबाबतचाही शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. दोन्ही शासन निर्णयाच्या लिंक येथे देत आहे. ह्या लिंक मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणास पाहायला मिळतील. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.